स्क्रीनला कुठलं दिसतंय का चांगलं? भावांनो ट्यून राहा, बघूया कुठे कुठे जाऊ शकतो का आपण. बहुतेक जामर आहे, कारण नाही जामरचा विषय नाही आहे इथं, रेंजच प्रॉब्लेम आहे, त्यामुळे होते सगळे. थांबा बघूया आता, मला पण जागा कुठं भेटते का बघतो आणि तिथं जाऊन लाईव्ह करतो. भरपूर गर्दी आहे. अजित माळी हॅलो. स्क्रीन तर दाखवतो बघूया. जागाच भेटली नाही आपल्याला. इथनं काही दिसणार नाही तुम्हाला. लाईव्ह काही दिसत नाही, काही कळेना. जातो मैदानावरती, बघूया मित्रांनो. ट्यून राहा लाईव्हला. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपले बैल कोण कोण आहेत ती पण दाखवूया, बघूया. रेंजचा प्रॉब्लेम आहे भरपूर इथं. इकडे बक्षीस, इकडे बक्षीस पाहू शकता. आणि कोण कोण आहे बघूया, मला दाखवा येतं का बघतो भाई लोक. नवीन असाल तर ट्यून राहावं चॅनलला.
खाली सोडा, सहा सोडायचंय बापू.
वळा वळा.
बैलगाडी मालक सुट्टी मेकर करा, झेंडा पंचाला सहाय्य करा आणि गाड्यावर सुविधा करा. पट्टीचा योग्य वापर करा.
अय रेलिंग वर चढलेले, अजून जरा वर जावा, जावा जावा वर जावा. माग काय बघताय राव, जावा की वर जरा.
11 ते 25 चे बैलगाडी मला गाड्या झुपून सज्ज राहायचे. पुढचे 15 गट सोबत जातील.
अय
आता 11 ते 15.
गॅलरीच्या मागणं वर चढणारे लक्ष द्या, गॅलरी घायला आणि गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 6 सुटला आणि 6 मध्ये लढत चालू आणि कोण होतोय सहावा बैलगाडी मालक. सेमीसाठी पात्र अतिशय सुंदर अशा गाड्या बसायत, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी खिरी मारली. अतिशय सुंदर अशी लढत झाली. गाडी क्रमांक 6 पळून आला, 7 मागं लावून घेतलंय.
तर वर घेतात का बघतो आपल्याला बसायला.
वळवा गाडी क्रमांक 7
भावानं ठेवून राहावा,
बाहेर उतरला.
रस्सा ठेवून राहावा, बघूया.
वळवा गाड्या वळवा.
जागाच नाही,
तासात आलेले
रेंज नाही कुठे. तर कशी तर आले रेंज, पण इथं जागा नाही हो बघायला.
आणि किसन पवार आपण स्टेजपाशी येतो.
काय नाव आहे चॅनलचं? Swapnil Patil Vlogs म्हणून.
माईक चालू आहे, माईक.
नाही
वळा 7 वळा या मैदानातला. 10 खाली 11 ते 25 वाले गाड्या झुकले का? 11 ते 25 चे बैलगाडी मालक गाड्या झुकून सज्ज राहा. 11 ते 25 वाले.
हा गट क्रमांक 7 आहे का बापू? एकला अनिल बापू, बापू जिल्हा प्रमुख शिवसेना सांगली सिंदेगड, 2ला संतोष पेडणेकर सिंधुदुर्ग, नाना मिस्त्री वळवा, 3ला गाडा मालक नानासाहेब बाबराव गुंजाळ शिवमल्हार ग्रुप हातगाड्यांचा घरचा साथ, 4ला भामनाथ कचरे साहेब कासार शिंदे, 6ला 5ला अन्वी पवार बलवडी गणेश दादा आंधळी, 6ला भरनाथ प्रसाद अक्षय भोजे अंतवडी, 7ला गाडा प्रसाद पांडे हिंदकेसरी सोन्या, 7ला राजवंत प्रसाद चव्हाण जगदी बापू शिंदे उरली देवाचे.
पुढेच जातो आता मी, मज्जा नाही. भावानं पुढनं दाखवतो बैल पळताना. वा,
पानतावी गोरगोली सोन्या
दिसतंय का?
गाड्या सुटल्या गाडी क्रमांक.
पहलवान पोपट कदम मुंबई पोलीस यांच्याच पाडीची सुंदर अशी गाडी सेमीला पात्र गेली. नागोडा त्याबद्दल नागोडा या ठिकाणी 800 रुपये लक्षात आणि समालोचन करताना 200 लक्षात आपला मनपूर्वक धन्यवाद. हा सांगितलं की लक्ष द्या, गट क्रमांक 9 पळतोय. अतिशय सुंदर अशा गाड्या आता दोघात लढत. शेवटच्या क्षणाला कुणी बाजी मारली.
आणि दादा पडेल.
सोडा 10 सोडायचे. 11 ते 25 चे बैलगाडी मालक पुढचे 15 गट सज्ज झाले का? 11 ते 25 चे बैलगाडी मालक सज्ज व्हायचे. आपल्याला फक्त 5 मिनिटाचा अवधी असणार आहे. SK Patil वाणेवाडीकर आपण स्टेज पशा विजय मधले भडकर गोरी फलटणकर आपल्याला या ठिकाणी बोलवत आहे.
हा आताचा ना त्याच्या अगोदर एक फक्त पेंडिंग आहे दादा 7चा तेवढा बघा. हा देतो. गट क्रमांक 9चा निकाल आहे. 9चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वरून गाडी ऐकरा प्रसन्न प्रणव किसन शेठ शिंदे मोराणे वाहिनी स्वरांजली पवार कर्डना कुडाडा शिंदे ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर असणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली. प्रणव किसन शेठ शिंदे मोराणे मायणीकरांच्या या ठिकाणी नवीन खरेदी आदत किंग अर्जुन पळाला त्या जोडीला. हॅलो
आता सुंदर
त्याच्या जोडीला
मगाशी सुंदर अशी गाडी पळाली. अमित शेठ ढोरे, आयुष शेठ, उमेश शेठ हरपळे फुरसुंगी आणि रुपेश शेठ कुटे यांचा घरचा साज पाला रावण आणि कैलास. नवीन खरेदी, पहिलंच मैदान आणि पहिल्याच मैदानात या ठिकाणी गट पास. विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. अमित शेठ ढोरे फुरसुंगी यांच्याकडून ड्रायव्हरसाठी ऑनलाईन 500चा इनाम आहे आणि समालोचन करताना 500चा इनाम आहे. मनपूर्वक धन्यवाद.
आणि बैलगाडी मालक लक्षात घ्या, आदतचे 55 गट पळून आल्यानंतर या ठिकाणी दुसऱ्याचे गट खाली जाणार आहेत. आदतचे बैलगाडी मालक 11 ते 25 सज्ज राहायचंय.
मगाशी सुंदर अशी गाडी पळाली. चेंडू पळाला विटेकराचा चेंडू बैलाचे मालक वैभव कदम विटेकर यांच्याकडनं भैया ड्रायव्हर वाटेगावकरांसाठी 500 रुपये नाव. आपला मोबाईल चेक करा.
सुटला गट क्रमांक 10 सुटला आणि 10 मध्ये लढत चालू झाली. 11 ते 25 सज्ज राहायचं. सुंदर गाडी होतात. आजचा रणसंग्राम आहे, अतिशय सुंदर. हा दादा आता द्या.
सोनारानं कान टोचल्याशिवाय जमत नाही. विश्वास दामकडे आपण जवळ आपली कुणीतरी आठवण काढली. हा येऊ द्या 11 ते 25 चे बैलगाडी मालक गाड्या येऊ द्या. शिवराज दादा आत्ताचा 10 पळवणार आहे, त्याचा निकाल 6चा निकाल आणि पहिल्या गटाचा निकाल 3 निकाल द्या.
हा द्या.
11 ते 25.
आता गणेश शिंदे भिंगारी पनवेल सरजा बँकला मंगळापूर यांच्याकडून मगाची सुंदर गाडी सेमीला पात्र केली. दबक आणि एक्काची. त्याबद्दल ड्रायव्हर या ठिकाणी मालकांच्याकडून ऑनलाईन 2000 रुपयाचं बक्षीस आणि समालोचन करताना 1000 रुपयाचं बक्षीस. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
हॅलो हॅलो, हा बैलगाडी मालक
गड क्रमांक 10चा निकाल.
चे बैलगाडी मालक गाड्या झुपा.
गड क्रमांक 10चा निकाल निकाली पंचांनी दिलेला आहे.
गाडी क्रमांक 10चा निकाल तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी आईची लाई दे प्रसन्न यश परमेश्वर गायकवाड गरडगाव यांचा सुंदर आणि सप्तशृंगी माता प्रसन्न जय मल्हार अर्धमोस तळेगाव यांचा सुभेदार ही गाडी या ठिकाणी सेमीला पात्र झाली. विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन.
हा सोनू गायकवाड आपण पत्रामध्ये गाडी आणायला खाली जायचंय. ही या ठिकाणी मगाशी सुंदर अशी गाडी पळाली. राहुल विठ्ठल कापले, पिलुशेठ थोरात कोडोली यांचा या ठिकाणी पळाला आणि याबरोबर पळाला अनिल तुळशीराम भोईर, देवाचा माळा डोंबवली आणि अमर फडके सातारकरांचा शिवा. त्याबद्दल या ठिकाणी अमोल माने चिलेवाडीकरांकडनं सुंदर अशी गाडी पळवली सूरज ड्रायव्हर गोरपेकरांनी. त्याबद्दल अमोल माने चिलेवाडी, त्याचबरोबर या ठिकाणी राहुल विठ्ठल कापले आणि पिलुशेठ थोरात कोडोली यांच्याकडनं या ठिकाणी 500 रुपयाचं बक्षीस आहे. सूरज आपलं बक्षीस या ठिकाणी त्यांच्याकडनं घ्यायचं आहे.
गाडी क्रमांक 6चा निकाल पेंडिंग ठेवला होता, तो निकाल आलेला आहे. गाडी क्रमांक 6चा निकाल तास क्रमांक 8 वरून धावलेली गाडी दत्तकृपा प्रसन्न अनुष्का फर्निचर फुरसुंगी पुणे आदित्य दुर्गरी यांचा आद्या किंग सोन्या मानगाव एक्सप्रेस ही गाडी सीमेला पात्र टू व्हीलरची मानकरी ठरली. विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन. गाडी क्रमांक 1चा तेवढा निकाल राहिला दादा, तेवढा बघा. 10 मध्ये सुंदर अशी गाडी पळवली.
सुंदर पळाला. त्याबद्दल या ठिकाणी सोना ड्रायव्हर रिमूटकरांना या ठिकाणी 500 रुपयाचं बक्षीस यांनी या ठिकाणी मालकाकडनं घ्यायचंय.
दादा
हा ड्रायव्हर चंद्रेकर आपण बुवाची गाडी आणायला खाली जायचंय.
दादा आवाज पोचतोय का? या बाजूला सर्व हॉटेल व्यावसायिक, आईस्क्रीमचे गाडीवाले सगळे पुढे आले आणि पुढे आल्यामुळे या ठिकाणी बैलगाडी पोहून आल्यानंतर बैल मालकांची या ठिकाणी तक्रार आली की बैलांना दुखापत व्हायला लागली. हे सगळे हॉटेलवाले, हे सगळे आईस्क्रीमवाले या ठिकाणी आपण ठेवलेले आहे. या ठिकाणी जात आहेत का बघा, त्यांना या ठिकाणी मुक्त करा.
पांढरा लकी पलीकडे.
हा एस के पाटील वाणेवाडी आणि राजकदम चिंचले आपण या ठिकाणी स्टेजकडे यायचे. आपल्याला या ठिकाणी विजय मधने बोलवत आहे.
दुर्या ड्रायव्हर आपण बुलेटची गाडी आणायला खाली जायचं गाडी क्रमांक 16 मध्ये.
इकडे इकडे गेला.
दुर्या ड्रायव्हर शिवकरच्या आपण 16 मध्ये बुलेटची गाडी आणायला खाली जायचं आहे. या ठिकाणी बाबूशेठ यादववाडीकर आपण या ठिकाणी स्टेजकडे या. हो स्टिकरवाले.
दादांचं आगमन होतंय आजच्या या मैदानामध्ये. डबल महाराष्ट्र केसरी पहलवान चंद्रहार दादा पाटील भाळवणी.
सर्जा आला, सर्जा सर्जा आला, सर्जा दिसला का सर्जा? पुढं नाही रे, 3400 सर्जाच आहे रे, सर्जा आहे ते, सर्जाच आहे ते.
सचिन गाडगे आपण या ठिकाणी स्टेजकडे यायचंय.
अभिजित भाई
आणि
नाव बदलले ते तुम्हाला वाटतं. 3400 सर्जाच आहे ते. नाही
सर्जन आहे साहेब आहे ते.
साहेब, सेम सर्जा दिसते काय
सेम सेम.
हॅलो, हा लक्षात घ्या, गट तास क्रमांक 12च्या बॅरिगेटच्या बाजूच्या पिकअप लावले पिकअप.
पांढरा ते पांढरा तो तिकडे दिसला का? दिसला. आता
अन्यथा या ठिकाणी आयोजक कमिटीच्या वतीने आपले पिकअप काढले जातील.
इथल्या कोण लागला? इथली बैल फक्त पिस्टन लागला, परत वाघेरीचा बादल, अजून कोण लागला आपली?
लाईव्हवाले
ही तेवढीच. आणि डायमंड एक बैल.
अजून लाईव्ह चालून आपल्याला अडचण का झाली टीम सांगायचे.
चला राहिले का कोण? 11 ते 25 पर्यंत 15 गटाची बैलगाडी मालक चला येऊ द्या गाड्या पटपटात. अजिबात वेळ लावू नका. चला गाड्या पाडदिशा हाताना. 11 ते 25 चे बैलगाडी मालक येऊ द्या. चला राहिलेले बैलगाडी मालक गाड्या पाडदिशा येऊ द्या.
महिब्या आला काय? हो महिब्याच आहे बघ, महिब्या आला, आला महिब्या आला, महिब्या आला, महिब्या.
हॅलो,
हा मै बाय, मै बाय. हो मै बाय यार, ते लय रॉयल माणूस यार ते.
आणि लक्षात घ्या, आजच्या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण चंद्रहार पाटील युट्यूब चॅनलवरती या ठिकाणी संपन्न होतोय.
काय
या व्यतिरिक्त कुणीही लाईव्ह दाखवू नका. या ठिकाणी आपल्यावरती कायदेशीर कारवाई केली जाणार आहे. बरेचसे.